राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांवर देखील त्यांनी निशाणा साधला असून माझ्या घरात महत्त्वाची कागदपत्रे होती, सीडी होत्या तसेच पेनड्राईव्ह होते, त्यांच्या घरी चोरी झाली आहे. ही अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने माझ्या घरात चोरी करण्यात आली असून चोरांचा नेमका हेतू काय होता ते तपासले पाहिजे. कागदपत्रे घेऊन जाण्यामागचा त्यांचा काय उद्देश होता ते तपासायला पाहिजे, अशी मागणी आज दिनांक 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी शिवरामनगर येथे पत्रकारांना माहिती देताना म्हटले आहे. एकनाथ खडसे यांच्या बंगल्यात झालेल्या चोरीनंतर एकनाथ खडसे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी जळगाव जिल्ह्यात मागील काळात झालेल्या चोरी आणि दरोड्यांचा त्यांनी उल्लेख केला आहे. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते माजी मंत्री एकनाथ खडसे काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. काय सांगणार या ठिकाणी?
भाऊ, काय सांगणार, काल आपल्या या घरामध्ये चोरी झालेली होती, आज या ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे.
काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली. मी मुंबईला होतो, मला मुंबईलाही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेटवस्तू मिळालेल्या होत्या त्यापैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या, गदा होती, तलवार होती, त्रिशूळ होतं, चांदीचे रथ होते, गणपती होता, असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्यानं चोरी गेलं. नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ सरोदे, त्यांच्या घरामधले जवळपास 5 तोळे सोनं म्हणजे गहूपोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसतं आहे. लहान मुलांना देणाऱ्या अशा 5 ग्रॅमच्या 4 अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहे. एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना 12:37 कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले. म्हणजे आधी लाईट बंद झाले, 12:37 लाईट बंद झाले. नंतर च्या कालखंडामध्ये चोर इथं आले त्यावेळेसही लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी ते कोळपं वगैरे तोडल्याचं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. माझ्याकडे आधी CCTV camera होता जोपर्यंत मी कायम राहत होतो, नंतर तो आता बंद पडले.
वॉचमॅनही इथे कायम वॉचमॅन या ठिकाणी असतो. दिवाळीनिमित्त तो 2-3 दिवस गेलेला होता, नाही तर वॉचमॅनही असतो. सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते, स्वच्छ करतं घर वगैरे. नंतर आमचं एक आणखी एक कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो. नंतर संध्याकाळी दिवे लावायला तो येत असतो. म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं. रात्री पण 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात. परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी 4-5 दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी, ते तिच्या बंगल्यावर होता. आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर ही इतर गोष्टी तर गेल्याच, त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील, कपडे असतील किंवा काही असेल, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्त्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसत आहेत. म्हणजे खाली जे कमी महत्त्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूममध्ये मी ठेवलेले होते. बेडरूमचे सारेचे सारे कागदपत्र गहाळ झालेले दिसत आहे. बेडरूममधल्या ज्या माझ्या ज्या शिडी होत्या त्या शिडीपैकी एकही शिडी त्यांनी इथं ठेवलेली नाही आहे. या सगळ्याच्या सगळ्या शिडी इथून त्यांनी घेऊन गेलेल्या आहे आणि काही शिडी ज्या आहेत उरलेल्या
पत्र, सीडी हे सगळं का चोरीला गेल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे.
कागदपत्र चोरीला गेलेली आहेत.
तर मग हा कुठेतरी ही महत्वाची कागदपत्र चोरण्यासाठी हा चोरीचा बनाव केला गेला आहे असं आपल्याला वाटतंय?
मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही, पण जे कागदपत्र तुम्हाला दाखवलं, मी तर आत्ताच आलो घरामध्ये, मी पाहिलं तुम्हाला सीडीचे हे दाखवलं, कव्हर सगळे दाखवले, उरलेल्या सीडी पण आता माझ्याकडे आहे, उरलेल्या सीडी पण आहे त्याही तुम्हाला दाखवल्या. आणि यामध्ये एक लक्षात येतं की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं. म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे, पण महत्त्वाचे कागदपत्रच का चोरी गेले? आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अतिमहत्त्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूममध्ये आहे आणि जे कमी महत्त्वाचे कागदपत्र आहे त्या खालच्या बेडरूममध्ये आहे आणि ते कुलपात होतंच, सगळे सगळे कुलपं तोडूनच घेऊन गेले. पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास 450-500 झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे. आणि हे सारेच्या सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे. काही टेंडर्सचे आहे, काही याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतं. म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका 2-3 इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे. पण तेवढेच नेमके कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं. बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही, काहीतरी कुणाला तरी माहिती असल्याशिवाय ते गेलेच नाही.
सीडीच्या प्रकरणामध्ये
भाऊ, ज्या सीड्या आहेत, पुरावे
सीड्या आहेत.
हे काही बड्या नेत्यांचे आहे का याच्यामध्ये?
कोणत्या प्रकरणांची आहेत बहुतेक?
काही ज्या सीड्या आणि जे कागदपत्र होते ते काही नेत्यांसंदर्भातले भ्रष्टाचाराचे काही कोणते प्रकरण नेमके होते?
कागदपत्र आहेत. कोणती प्रकरण आहेत अशी मोठी काय?
नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे. काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ते आत्ताही आहे, तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून, म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईलमधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत असं आहे, ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला साराचं सारा जे माझ्याकडे आहे ते, पण कोणाच्या पर्सनल या बाबीमध्ये पडू नये म्हणून मी अजून तरी त्या मुक आहे त्याच्यामधून शांत आहे. पण मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्यात निम्म्या शिडी गेल्या आणि निम्म्या शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं?
जे कोणाचं आहे ते
कागदपत्रांना नेण्याचा हेतू काय आहे? बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशानं जाऊ शकतं, सामान जाऊ शकतं, पण कागदाच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे? एक प्रकारे त्यांच्या दृष्टीने रद्दी होती, माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं होतं.
भाऊ, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहेत हे म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण आता सरकार करू, आम्ही करू, त्यांनी काळजी करू नये म्हणून.
मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारला तर अधिक सोयीचं होईल.
भाऊ, आता या संपूर्ण
हो, या कागदपत्र आणि सीडी चोरी गेली पाहता यामागे राजकीय काही तुम्हाला वाटतंय काही?
पोलीस तपास करत आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ती मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
हो, याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालाय सगळं, चोरी झाला असं शब्दाने वापरला, सीडी आणि कागद चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय तुम्हाला?
भाऊ, या सीडीमध्ये जे आपण म्हणताय
हे गहाळचा संबंध कुठे? मी बोललोच नाही गहाळ झालं, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवली होते.
नाही, तुम्ही बोलताना सुरुवातीला
भाऊ,
भाऊ
गहाळ.
बेडरूम मध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या?
गेल्या भाऊ.
तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय बहुतेक, नेमक्या किती शिड्या होत्या असं?
ते माझ्याकडं किती होतं रे याच्यात?
हे इकडे ठेवलंय भाऊ.
खाली पडलं का ते?
नाही, हे इकडे बाजूला ठेवलंय.
एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे? तरी 12:37 पर्यंत सुरू होता. हा पथदिवा रात्री 12:42ला बंद दिसतो आहे. माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथदिवे बंद झाल्यामुळे अंधार दिसतो आहे सगळ्यात. हा 12:42ला सगळ्या ठिकाणी बंद दिसतो आहे. रात्री 1:54 संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे. रात्री 3 वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे, ते थांबलेले दिसत आहे. 3 वाजता, 3 वाजेला रात्री 3 वाजून 5 मिनिटांनी चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे. आतापर्यंत चोर चोरी करताना CCTV कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते, पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर 1 तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली. आता हे पथदिवे तेव्हाच कसे काय बंद झाले, का बंद केले गेले? बंद केले गेले तर चोरट्यांनी पथदिवे बंद कसे केले, हे बंद आहे हे कसे माहीत? आता चोरटे एवढे ॲडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दरोडे टाकायला लागले की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित प्री प्लॅन व नियोजनबद्धरित्या करण्यात आली. यापूर्वी माझ्या घराची रेकी झाली का? रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन चोरीचा प्लॅन होता का? चोरी दाखवायला चोरट्यांनी सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते, त्यांच्या झेरॉक्स प्रती होत्या, त्या कोणाच्या भविष्यात अडचणीत आणणाऱ्या होत्या, ते चोरून येण्याचा उद्देश होता का? चोरट्यांनी नेमके काय होते जे त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यात अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले. या ठिकाणी सीडी त्यांनी निम्मेच सीडी चोरी केल्या, निम्मे तशाच राहू दिल्या. बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले, बाकीचे कागदपत्र इथे दिसत आहे, महत्त्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे.
भाऊ, आता ह्या एकच
जो आपण जे फिर्यादीमध्ये जे आपण म्हटलेलं आहे की सोनं चांदी वगैरे, तर तो ऐवज जो बघता तो एका साधारण एका बॅगेमध्ये बसू शकत होता, मात्र या 3 बॅगा भरून नेल्या आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त सोने दागिने चोरीचं नव्हे, तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय CD वगैरे हेच चोरण्याचा होता का?
त्या CCTVमध्ये त्यांच्याकडे मोठ्या 3 बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला बरेच कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मलाही आश्चर्य वाटतं की या 3 बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दुसरं काही गेलेलं दिसत नाही आहे. बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत, फक्त इथून कागदपत्र सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी निम्मे कागदपत्र आताही जवळपास 400-450 झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही 2-2.5 हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत त्यात हेतू काय होता याबद्दल मलाही शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि शिडी चोरून नेल्या गेल्या असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काहीच भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतो का, काय होत आहे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
भाऊ.
निम्म्या शिड्या आहेत आणि निम्म्या शिड्या गायब आहेत ह्याच्या माध्यमातून. तर ह्या ज्या निम्म्या शिडी होत्या ह्या एका कोनाड्यामध्ये ठेवलेल्या होत्या, कोपऱ्यामध्ये सुरक्षित. त्या जेवढ्या शिडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहे. खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्त्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसेचे तसे आहेत. फक्त जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र मी मिळवले, काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते, काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानिशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जे होते ते माहिती अधिकारात मिळवलेले आहेत, म्हणजे सही शिक्क्यानिशी होते ते, काही असे वेगळे कागदपत्र होत नव्हते असे, ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे. आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या कुलपाचा तो कडेकोंडा तोडून ते गेलेलं आहे. मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोरी होईल, कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता. मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे चोऱ्या दरोडे कमी होतील असं अपेक्षा होती. पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये पाहिलं चित्र तर जवळपास 200-250च्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहे. अनेक ठिकाणी मर्डर झालेले आहेत, आपसातल्या भानगडीमुळे की गुन्हेगारांच्या आपसातल्या दंगलीमुळे झालेले आहेत. अगदी परवासुद्धा चोपड्याला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेले पकडले गेले, त्यांच्याजवळ पिस्तूल वगैरे आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तुलांचं म्हणजे मोकळेपणे या ठिकाणी ते मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे. अगदी मागच्या आठवड्यामध्ये DSP साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे, या सर्व कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी त्यांना दिलेलं आहे, परंतु त्याची काही फारशी नोंद घेतली जात आहे असं नाही आहे. मागच्या काही दिवसापूर्वी रक्षाताईंच्या पेट्रोल पंपावर अशा प्रकारचा दरोडा पडला आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडा पडण्याचं प्रमाण वाढतं आहे. म्हणजे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यावरही दरोडा पडला. म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्त्वाच्या व्यक्तींच्या तर आहेच, म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांची सुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही. पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे. या ठिकाणी पोलीस म्हणजे निव्वळ हप्ते खाण्यामध्ये मशगूल आहे. सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर 2 नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि मी लेखी देत आलेलो आहे. म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं नाही, मी प्रत्येक वेळी या संदर्भामध्ये पुराव्यानिशी लेखी LCBला आणि आमच्या DSPला मी कळवून गेलेलं आहे, परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही. उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे. वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेले आहे. कलेक्टरांना जवळपास 26-27 पत्र मी या संदर्भामधले दिले, परंतु त्याच्यावर कुठलेही बंधन जिल्हाधिकारी घालू शकले नाही. चोऱ्या दरोड्यांच्या संदर्भामध्ये जवळजवळ 15-16 पत्र मागच्या वर्षभरामध्ये SP साहेबांना मी दिलेले आहे की इकडे इकडे असं चालतं आहे, तिकडे चालतं आहे, परंतु कारवाई शून्य आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत पोलीस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगनमत दिसतं आहे असं चित्र आहे. मला अपेक्षा आहे या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर याची नोंद घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाचं कार्य पोलिसांच्या हातून व्हावं.
आहे गृह खातं, ते स्वतः मुख्यमंत्री आणि गृह खात्याचे देखील प्रमुख आहेत. तर एकंदरीत पोलिसांची कशा पद्धतीने बघता येईल? सत्ताधारीचे मंत्री आमदार त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात ताफा असतो पोलिसांचा, मात्र विरोधक असो या सर्वसामान्य असो यांच्याकडे पोलिसांची कुठेही
असं आहे. साधारणपणे महाराष्ट्रातली स्थिती काही वेगळी असू शकेल, पण जिल्ह्यातली स्थिती मी मगाशी सांगितली तशी आहे. कारण याला लेखी पुरावे आहेत माझ्याकडे. मी आताही माझ्याकडे कागदपत्र आहे, म्हणजे मी पुढारी कागदपत्र मी वारंवार वारंवार पोलिसांना याच्या संदर्भामध्ये हे माझे कागदपत्र आहेत आणि मी पोलिसांना लेखी दिलेलं आहे. वर्षभरात त्यांचा 15-16 पत्र मी पोलिसांना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाही. म्हणून मी या निष्कर्षाप्रत आलो की या जिल्ह्यामधल्या कायदा सुव्यवस्थेला पोलिसच मदत बिघडण्यास पोलिसच मदत करता की काय असं चित्र आहे.
भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत अद्याप भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत उलगडलेले नाही आहेत.
चला,
साहेबराव पाटलांच्या घरची चोरी अजूनपर्यंत उघड झालेली नाहीये. आपल्या गुन्ह्याचा तपास निष्पक्ष होईल असं आपल्याला वाटतं का?
नाही, साधारणतः असं वाटतं की पोलीस याचा तपास करतील, निष्पक्षपणे करतील. कारण आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरी ज्यावेळेस चोऱ्या होतात तर पोलिसांना असं वाटतं की हा जरा प्रतिष्ठेचा विषय आहे. सर्वसामान्य माणसाच्या घरी चोरी झालं तो वेगळा आणि एखाद्या आमदार VIPकडे चोरी झालं ते वेगळं असं पोलिसांना वाटतं. आणि यामध्ये माझं असं म्हणणं आहे की कुणाकडेही चोरी झाली तरी ते गंभीरच आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याच दृष्टिकोनातून लक्ष द्यायला पाहिजे जे की VIPकडे देतात. आणि मला माहिती आहे की पोलीस आपल्या या प्रकरणाचा नक्की तपास करून काय हेतू आहे हे शुद्ध करतात. चोर पकडणं यापेक्षा इथे येण्याचा हेतू काय, कागदपत्र नेण्याचा हेतू काय, हे आम्हाला समजलं तरी मला त्याच्यातल्या त्यात समाधान होईल.